सरपंच म संजय शंकर काळे, माळकूप, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. काल नुकतेच आपले आरक्षण पडलं होतं झेडपी पंचायत समिती ढवळपुरी गटात. झेडपीला महिला राखीव असल्यामुळे आणि पंचायत समितीला भाळवणी गटात तो सर्वसाधारण आहे, त्यामुळे मी पंचायत समितीला भाळवणी गा गणामध्ये इच्छुक आहे. कारण की मी समाजसेवा केलेली जवळ दहा वर्षे. मी कंपाऊंडर म्हणून दवाखान्यात काम केलेलं होतं. त्या त्याच्यानंतर माझ्याकडं चौदा पंधरा वर्ष झाले रेस्टिंगचं दुकान आहे. मी रेस्टिंग दुकानचा सुद्धा स्वस्त धान्य दुकानाचा तालुका उपाध्यक्ष म्हणून पद भोगवलेलं आहे. आत्ताही सध्या मी त्या पदावर आहे आणि मी सरपंच सेवा संघ जिल्हाध्यक्ष, मी ज्या सरपंच सेवा संघ जिल्हाध्यक्ष असताना बरेचसे क सरपंचांचे कामं सोडवण्याचं केलेलं आहे. आणि आपल्या नगर जिल्ह्यात सुरुवात मी पानंद रस्त्याची माझ्या गावापासून, माळकूप गावापासून केलेली, कारण की सुरुवातच आपल्या माळकूपला मंजुरी भेटलेली. त्यावेळेस मग बाकीच्या सगळ्या जिल्ह्यात पानंद रस्ते झालेले आहेत. आणि मला हे सगळं कामाचे हातोटे आहे. कोणचं काम कसं आणायचं, कोणाकडून आणायचं, कसं आणायचं. गावचा सुद्धा चेहरा मोहरा बदलावला. जे गावात पन्नास वर्ष जे काम झालं नाही ते मी चार वर्षात करून दाखवलं. कारण की गावात स्मशानभूमी नव्हती, गावात रस्ते नव्हते, पानंद रस्ते बरेच केले. नंतर स्वामी समर्थ मंदिरात त्या ठिकाणी माननीय आमदार निलेश लंके साहेब त्यावेळेस आमदार होते, त्यांच्या माध्यमातून तीस लाखाचा एक रस्ता घेतला. नंतर दाते सरांकडून एक स्वामी समर्थ मंदिरात एक सभा मंडप घेतला. नंतर गाव टाळात सुद्धा मी रस्ता केला आहे. नंतर बरेचसे विकास कामं माझ्या हातून झालेले आहेत. आणि यापुढे सुद्धा मला पंचायत समितीसुद्धा कामं करण्याची पूर्ण हातोटी आहे. कामं कसे करायचे, कसे आणायचे, झेडपी कसं जायचं हे सर्व मला माहिती आहे. म्हणून मी भाळवणी गणातून पंचायत समितीसाठी इच्छुक आहे. आणि मी जर उमेदवारी मला जर भेटली तर मी शंभर टक्के उमेदवारीचं सोनं करीन आणि निवडून तर येईन ही एवढी गॅरंटी देतो.